श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कोळे आपल्या घराला बांधल्यावर त्याचे काय फायदे असतात, ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोळा केव्हा बांधायचा, कधी बांधायचा, कसा बांधायचा अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला कोळा घरी आणायचा आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा केल्याने काय होतं, त्याच्यातली जी नकारात्मक शक्ती असते ती या कृती केल्याने बाहेर पडत असते. कोळा केव्हा बांधायचा? कोळा हा शनिवारी किंवा अमावस्याला, पौर्णिमेला. आता आपली चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी पण खूप मोठी amavasya आहे, तर श्रावण लागायच्या अगोदरची ही amavasya आहे, त्या दिवशी पण तुम्ही ही कृती करू शकतात. आता कोळ्याला मी सा स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला एका कापडाने साफ करून घेतलं. त्याच्या एका बाजूला म्हणजे मध्य बाजूला काजळने आपल्याला एक रेष ओढायची आहे, त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहे, म्हणजे अख्ख्या कोळ्याचा एक भाग इकडं आणि एक भाग तिकडं असे क करून घ्यायचं आहे. आणि असं झाल्यावर आपण काय करणार आहोत, कोळाच्या एका बाजूला होम ही आकृती काढणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला स्वास्तिक काढणार आहोत. तर होम हा आपण अष्टगंधाच्या मदतीने काढायचा आहे. जर आपल्या घरामध्ये अष्टगंध नसेल तर कुंकवाने जरी काढला तरी चालत असतो. म्हणून होम एका साईडला आणि दुसऱ्या साईडला आपल्याला स्वास्तिक काढायचा आहे. तर चला मग आता आपण स्वास्तिक काढून घेऊया, होम काढून घेऊया. होम काढल्या झाल्यावर मग दुसऱ्या बाजूने स्वास्तिक काढायचा आहे. असं केल्यानंतर कोळ्याची जी नकारात्मक शक्ती असते ती बाहेर पडत असते. ही सर्व कृती झाल्यावर त्याची पूजा करायची आहे, धूप दीप त्याला दाखवायचा आहे, फुलं व्हायचे आहे आणि केंद्रामध्ये कवडीची एक पुडी मिळत असते, ती पुडी पण आपल्याला आणायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तीच पुडी दाखवलीच आहे, तुम्ही बघू शकता. आणि ती पुडी आणल्यावर तिला पण आपल्याला कोळ्यासोबतच बांधायची आहे. असे केल्याने काय होते, आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती असते ती बाहेर पडायला मदत होते. आणि कोणी कोणाची जर आपल्याला नजर लागत असेल, आपल्या घराला काही कामं आपले थांबलेले होत नसतील तर हे कोळे बांधल्याने आपले थांबलेले कामं पूर्ण होत असतात. म्हणून कोळा हा खूप महत्त्वाचा आहे, याला बांधायलाच हवा. त्याची कृती पण व्यवस्थित समजून घ्यायची आणि मग त्याला बांधायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर पडते. कोळा बांधणं, कोळ्याची पूजा झाल्यावर त्याला देवघरासमोर ठेवायचा आहे आणि आपल्या देवाला, महाराजांना, देवघरातले आपले जे देव असतात म्हणजेच आपले स्वामी समर्थ महाराज किंवा आपली कुलदैवत असते, त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावर येणारं संकट तुम्ही या कोळ्याद्वारे त्याचं निरसन करा. ही विनंती आपल्याला आपल्या देवांना करायची आहे. आणि ते झाल्यानंतर आपण त्यांना सांगायचं आहे की महाराज, करता धरता तुम्हीच आहात, याप्रमाणे आपल्याला ही कृती करून घ्यायची आहे. आणि शनिवारी किंवा पौर्णिमेला अमावस्याला पण आपण घराचं उमरट तो व्हिडिओ पण मी पुढीलप्रमाणे तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचे ते पण कसं करायचं ती माहिती मी तुम्हाला सविस्तर देणार आहे. आता आपली कोळ्याची पूजा झाली की मग त्याला एका लाल कापडामध्ये आपल्याला त्याला बांधायचं आहे आणि त्याला सूर्य अस्त झाल्यावरच म्हणजे सूर्य बुडाल्यावरच त्याला आपल्याला आपल्या मुख्य द्वारवर किंवा आपल्या दुकानाचं जे मुख्य द्वार असतं किंवा घराचं असतं तिथं आपल्याला त्याला बांधायचं आहे. असं केल्याने काय होते, जी नकारात्मक शक्ती आपल्या घराकडे येणारी असते ती येत नाही, ती कोड्यामध्येच नाहीशी होत असते. आणि जर कोणी आपल्या घराला नजर लागली किंवा आपलं काही वाईट होणारं असेल आणि हा कोळा अचानकच याचं पाणी गळू लागलं किंवा खराब झाला तर समजायचं की येणारी जी वाईट शक्ती होती ती या कोळ्याने सोचली आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला त्या कोळ्याचं पाणी गळतं त्याच्यातनं दिसू लागतात. तर आपण ते काही टेन्शन नाही घ्यायचं. आपण काय करायचं, त्या कोळ्याला सोडायचं, त्याला कचऱ्यामध्ये नाही तर नदीमध्ये त्याचा प्रवाह करायचा, परत बाजारातनं दुसरा कोळा आणायचा आणि त्या कोळ्याची पण सेम अशाच कृतीने अमावस्याला किंवा पौर्णिमेला किंवा शनिवारी तुम्ही ही कृती करू शकता. आणि हे करून आपल्याला त्याला परत बांधायचं आहे. जेवढा वेळेस कोळा खराब झाला तर मनाला काही वाटू नका देऊ, कारण की जी नकारात्मक शक्ती असते ती नाहीशी होत असते. म्हणून परत परत आपला कोळा कोणाकोणाचा आठ दिवसात खराब होतो, कोणाचा पंधरा दिवसात, तर कोणाचा महिन्यामध्ये, कोणाचा दोन दिवसात पण खराब होऊन जातो. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं, समजायचं की येणारी शक्ती ही कोड्याद्वारे टळली म्हणून परत बाजारातनं दुसरा आणून ही कृती करून आपल्याला कोड्याला परत आपल्या मुख्यद्वारावर बांधून घ्यायचं आहे. मनामध्ये कोणतीही शंका न ठेव ठेवता आपल्याला हे कार्य करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.